नमस्कार, मी विनीत मोरे, आपला माणूस यूट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना, नवीन व्यक्ती. तर हिंदुत्वाचा प्रखर चेहरा सचिन भाऊ धुळे आपल्यासोबत आहेत आणि विश्व हिंदू परिषदेचे ते जिल्हाध्यक्ष देखील आहेत आणि आम्ही त्यांच्यासोबत राम मंदिराबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. नक्की राम मंदिराचा संघर्ष काय, त्यामागचा इतिहास काय हे जाणून घेणार आहोत आणि ते राम मंदिर मिळवण्यासाठी काय करावं लागलं आणि आत्ता जे देशाची जी परिस्थिती आहे, वेगवेगळे व्हिडिओज व्हायरल होत आहेत, त्याबद्दल देखील आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपला माणूस यूट्यूब चॅनलवर तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत. माझा पहिला प्रश्न असेल की राम मंदिराचा नेमका इतिहास काय?
जय श्रीराम. श्रीराम हे अस्तित्व, संघर्षाचं अस्तित्व, प्रत्येकाचा बोलतात ना एक श्रद्धा आहे. भारतातीलच नव्हे जगातील असे भरपूर असे श्रीरामांचे भक्त आहेत. प्रत्येकाच्या हृदयात धगधगती ज्वाला श्रीराम आहेत. श्रीरामच का लोकांना प्रिय आहेत इतके देव असतानाही? श्रीराम हे एकपत्नी आहेत, एकवचनी आहेत. त्यांनी एका शब्दावरती वडिलांच्या इच्छेसाठी वनवास, म्हणजे उद्या तुम्हाला राज्याभिषेक होणार आहे, राज्याभिषेक होणार आहे आणि त्यांना रात्री कळतं आहे की तुम्हाला वनवास आहे, तरी पण ते एक शब्दाचा ब्रश शब्द देखील न काढता ते निघून गेलेले आहेत. आणि ते त्यांची भावंड बघायला गेल्यानंतर मोठा भाऊ जेव्हा राज्य वनवासात जातो तरी पण ते तिकडे राज्य उपभोगत नाही आहेत. 14 वर्ष ते देखील दुःखात काढतात दादाच्या. म्हणजे हे अशा प्रकारचं बंधुत्व, अशा प्रकारचं बोलतात ना मातृत्व, पितृत्व, या सर्व गोष्टी, पती कसा असावा, भाऊ कसा असावा, मुलगा कसा असावा, या सर्व गोष्टींचं गुणरूप बोलतात ना, सर्व गुणसंपन्न श्रीराम आहेत. श्रीरामांचं कार्य बघायला म्हणजे आपण म्हणजे वर्णनही करू शकत नाही असे. रावण जेव्हा त्या विभीषणाकडून कुंभकर्णाकडे जातो आणि कुंभकर्णाला बोलतो की यार आता लढाई युद्ध होणार आहे, आता उठतो. तर कुंभकर्ण बोलतात कोणाकडे, कोणाशी, कोणासोबत होणार युद्ध, तर तुम्ही काय केलं आहे? तर कुंभकर्ण बोलतात की तुम्ही काय केल्यानंतर राम हे आपला लंकाधिपती रावण यांना प्रश्न पडतो, आता याला कसं काय सांगू मी काय केलं आहे? तो बोलतो मी रामाची पत्नी उचलून आणली सीता. तर मग ते कुंभकर्ण बोलतात अरे आणलीस तर मग काय झालं, तू तर मायावी आहेस, तू रूप बदलून पण तिला वश करू शकतोस. तो बोलतो मी रूप बदलू शकतो, परंतु जेव्हा मी रामाचं रूप घेतो ना तेव्हा मला त्याच्यामध्ये म्हणजे बोलतात ना माता भगिनी दिसायला लागतात, म्हणून बोलतो माझी भावना म्हणजे एवढं रामाचं आपल्या अस्तित्व इतकं उत्तम आहे. आणि ते प्रत्येकाने आत्मसात केले, मला वाटतं कलियुगामध्ये खूप गरजेचं आहे. कारण की श्रीराम होणं आणि श्रीरामांचे गुण आचरण करणं हे प्रचंड अत्यंत उत्तम होऊन जाईल. कारण की आता बघायला गेलं तर कोर्ट कचेऱ्या वगैरे चालू आहेत, लोकांचे डिवोर्स होत आहेत. का होत आहे? त्याच्यामागे प्रामाणिकता राहिलेली नाही, लोकांच्या एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स होत आहेत. तर याला कारण आहे की आपल्याला आपल्या धर्माबद्दल माहिती नसतं, आपल्या संस्कृतीबद्दल माहिती नसतं. चुका प्रत्येकाकडून घडत असतात, परंतु त्याच्यानंतर त्यांनी त्याच्या पुढे कसं वागलं पाहिजे हे देखील श्रीरामांनी दाखवलेलं आहे. आणि निश्चितपणे आता श्रीरामांचं आपलं मंदिर बनतं आहे आणि मंदिर बनण्याचं कारण हा खूप मोठा संघर्ष आहे. संघर्ष म्हणजे काय, तर बाबर जेव्हा भारतामध्ये आलेला आहे त्यांनी प्रचंड मंदिरं तो उद्ध्वस्त केलेत आणि असं करत असता असता येता येत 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 तो अयोध्येमध्ये पोचला आणि त्याला कळालं की श्रीराम म्हणजे हिंदूंची एक अस्मिता आहे आणि श्रीरामाच्या मंदिरावर जर आपण मशीद बनवली तर ह्या हिंदूंचं बोलतात ना खच्चीकरण करता येईल. आणि त्यासाठी त्यांनी तेव्हा बाबरी मशीद बनवली आणि ते बनवल्यानंतरही 500 वर्षापासून आपण संघर्ष करतो, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळाच्या आधीपासून याचा संघर्ष सुरू आहे. आणि स्वातंत्र्य भारताच्या नंतर याला अजून जोर चढला आणि असं चढलं लालकृष्ण अडवाणींनी त्याचा संघर्ष यात्रा काढली होती. तेव्हाच्या तत्कालीन बोलतात ना सरकारने गोळीबार करण्याचा आदेश दिला आणि श्रीराम भक्त जे 200पेक्षा जास्त श्रीराम भक्तांना गोळीबारमध्ये हुतात्मा पत्करावं लागलं. आणि त्याच्यानंतर मग विचार करू लागले की आपण आता करायचं काय. मग तेव्हा विश्व हिंदू परिषदेची स्थापना झालेली आहे आणि विश्व हिंदू परिषदेची स्थापना झाल्यानंतर की त्याच्यानंतर ना मोठ्या प्रकारचा तिकडे त्यांना सपोर्ट भेटायला लागला. आणि त्याच्यानंतर बोलतात ना जेव्हा तिकडचा जो हे पक्ष बोलतात ना राजकारण होतं आणि ते हिंदूंच्या विरोधी होतं आणि तेव्हा त्याचे दंगली भडकल्या गेल्या. म्हणजे स्वतःच्या मंदिराचं स्वतःच्या अस्तित्वासाठी लढा करण्यासाठी पण हिंदूंना मृत्युमुखी पडावं लागलेलं आहे, स्वतःचं हुतात्म्य द्यावं लागलेलं आहे. आणि इतक्या प्रचंड लोकांचं बोलतात ना आस्था असतानाही तिथे यश मिळत नव्हतं. मग शेवटी शेवटी विचार केला गेला की आता काय करायचं. मग 6 ऑक्टोंबर 1964 ते याच्यामध्ये विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांची दुसरी शाखा बनवण्यात आली. आणि म्हणजे बजरंग दल हा नाव देण्याचं कारण की बजरंग दल म्हणजे काय की श्रीरामाच्या कार्यामध्ये सहकार्य कोण करतो तर बजरंग करतो. बजरंग म्हणजे हनुमंत. मग हनुमंताच्या नावाने दल बनवण्यात आलं आणि त्या दल बजरंग दलचे जे युवक होते ते अत्यंत आक्रमक आणि सामर्थ्यशाली आणि कोणत्याही गोष्टीचा विचार न करता डायरेक्टली ॲक्शन घेणारे बजरंग दलचे बजरंगी होते. आणि त्यांनी जाऊन बाबरी ढाच्यावरती गेल्यानंतर त्यांनी तिकडे हे केलेलं आहे, त्यांचा संघर्ष केलेला आहे. आणि त्याच्यानंतर बजरंग दलचे कोठारी बंधू देखील शहीद झाले. बघायला गेलो तर प्रचंड आपले बदलापूरचे देखील असे खूप म्हणजे बजरंगी कारसेवक म्हणून गेले.
संपूर्ण भारतामधून कारसेवक गेले होते आणि एवढा मोठा संघर्ष झाला, सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु कुठेच यश मिळत नव्हतं. परंतु आता सर्वोच्च न्यायालयाच्या म्हणजे न्याय निवाड्यानंतर आपल्या हातात श्रीरामांचं मंदिर आलं. आता मंदिर आल्यानंतर ते बनवायचं म्हणून श्रीराम मंदिर ट्रस्ट स्थापन झाली आणि त्या ट्रस्टने विचार केला की आपण ना आता काय करूयात, भारतामधून 11 करोड लोकांकडून आपण हे घेऊयात, काय निधी घेऊयात. 900 करोड निधीचा त्यांचा टार्गेट आहे आणि त्यांनी सर्व ठिकाणी पाठवून दिले की आपल्याला मदत पाहिजे. आणि लोकांनी उत्स्फूर्तपणे मदत केली आणि ती मदत म्हणजे 3200 करोड रुपये जमा झाले. आणि एवढी मोठी रक्कम जमा झाली आहे, ती काय केली त्यांनी जाऊन ती फंड बँकेमध्ये FD केली आणि FD केल्यानंतर त्या FDच्या व्याजावरतीच त्यांचं आता काम होतं आहे. म्हणजे इतक्या प्रकारचं श्रीरामाची आस्था असणारे, श्रद्धा असणारे आपल्या भारतामध्ये भक्त आहेत श्रीरामांचे आहे. म्हणजेच कुणी आपलं स्वतःला वाईट वाटून न घेता आपण सर्व मिळून, सर्व बोलतात ना, सर्व धर्म सर्वांनी एकत्रित येऊन आपण आनंद उत्साह आपण केला पाहिजे मला वाटतं. कारण की शेवटी बाबर हा बाहेरून आला होता आणि त्यांनी केलेले ते आक्रांतकतेची परिसीमा होती, म्हणजे मंदिर तोडणं. तर इकडचे जे खरे मुसलमान आहेत ते निश्चितपणे आपल्यासोबतच आहेत असं मला वाटतं.
खूप चांगल्या पद्धतीने दादांनी सांगितलं. माझा अजून एक प्रश्न असणार आहे दादांना. आत्ताचीच कॉन्ट्रवर्सी झालेली आहे दोन विषयांवर, मी ते दोन प्रश्न विचारणार आहे, तुम्ही एका ह्याच्यातच आपल्या प्रेक्षकांना माहिती द्यायची त्याच्याबद्दल. माझा पहिला प्रश्न आहे याच्यामधला की राम हे काल्पनिक होते आणि दुसरा प्रश्न आता खूप व्हायरल झालेला, कॉन्ट्रवर्सी झालेली की राम मांसाहारी होते की शाकाहारी होते?
कसं आहे माहिती आहे का, श्रीराम काल्पनिक होते ही भूमिका बोलणारी लोकं म्हणजे त्यांना म्हणावं तुमच्या आजोबांनी कोणती चप्पल घातली होती ती तुम्ही मला आता सांगाल का? नाही सांगू शकत. आपण आपल्या पाचवी पिढीच्याबद्दल सांगू शकत नाही, रामाला काल्पनिक सांगायला चाललेत. रामाने कुठून कुठून प्रवास केला, अक्षरशः श्रीराम बोलतात ना, श्रीलंकेत गेल्यानंतर ते आतमध्ये अजून सेतूचं पण दिसतंय, रामेश्वरम मंदिर आहे, आज खूप अशी पंचवटी आहे, पुरावे सर्व आहेत ना.
हां, म्हणजे पुरावे आहेत.
विषय कसा असतो, आपण आपल्या आजोबा पंजोबा खापर पंजोबाची माहिती देऊ शकत नाही नीट, आणि यांना रामाबद्दल माहिती पाहिजे. अरे तुम्हाला काय गरज पडली, तुम्ही तुमचं बघा ना, तुम्ही हिंदूंच्या मध्ये कशाला उगल्या करताय? आम्ही येतो का कधी तुम्हाला बोलायला? हिंदू मग आपण आपल्या अस्तित्वाबद्दल बोललो का मग यांना धर्माची कट्टरता दिसते. अरे तुम्ही आमच्या धर्मावर चिखल फेका, तुम्ही आमच्या धर्माला वाईट बोला आणि आम्ही एक शब्द पण बोलायचं ना, आम्ही गप्प बसू. अरे एवढा शंड नाही येत ना आपण. धर्मासाठी झुंजावे झुंजून अवघ्यांची मारावे मारिता मारिता घ्यावे राज्य आपले, हे आपल्याला शिकवलं आहे. परंतु आपण कोणाच्या स्वतःहून कोणाला वाईट करणं आजपर्यंत कुठल्या हिंदूंनी स्वतःहून अटॅक केलेलं नाही आहे. धर्मरक्षणासाठी आपल्याला लढावं लागतं, झुंजावं लागतं म्हणून. आणि पहिली गोष्ट कशी माहिती का, देव देश धर्म समाज याच्याबद्दल स्वतःला माहिती पाहिजे, स्वतःला अभ्यास पाहिजे, त्यापूर्वीच माणसांनी कामं करावी मला वाटतं. आणि जास्तीत जास्त कट्टरता काढावी, स्वतः धर्म प्रेम करावं, दुसऱ्यांच्या धर्माचा आदर करावा असं मला वाटतं.
अजून एक मी प्रश्न तुम्हाला विचारायला की राम शाकाहारी होते की मांसाहारी होते, ह्याच्यावरून कॉन्ट्रवर्सी झालेली, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता बघायला गेलो सुंदरकांडमध्ये एक ओवी येते, की श्रीराम कंदमूल फल खाई, म्हणजे कंदमूल फलं खाल्लेली आहेत आणि राम राहिले हे सात्विक देवता आहे. आणि अशा देवतेला जेव्हा आपण मांस मच्छी, अरे आपल्या हिंदुस्थानामध्ये पूर्वी मुंगी मेली तरी पण ना आपल्याला आपल्या लोकांना त्रास व्हायचा का माझ्या हातातून हत्या झाली. आज जैन समाज बघा, त्यांच्यातनं ती लोकं जेव्हा त्यांच्या धर्माचं कार्य करतात ना, आपल्या हातून एक छोटीशी मुंगी पण मरू नये याच्यासाठी करतात. एवढं आपला हिंदू धर्म एकदम एकदम बोलतात ना अत्यंत उत्तम प्रकारचं होतं. हां, प्रत्येक प्रकारचं असतं. परंतु कसं आलं, हळूहळू हळू मेकोले आला, मेकोले भारतामध्ये इंग्रज मेकोले आला, त्यांनी आपली शिक्षण पद्धती जी होती ती बंद केली. म्हणजे गुरुकुलं बंद केलेली आहेत, आपली गुरुकुलं बंद केली, विद्यापीठं नष्ट केलेली आहेत, आपले बोलतात ना धर्मग्रंथ जाळून टाकलेले आहेत. नालंदा युनिव्हर्सिटी, तक्षशिला युनिव्हर्सिटी 9-9 महिने त्या जळत होत्या, 90-90 लाख पुस्तकं जळून गेलेत. आपल्याला ना आपल्या धर्माबद्दल 1% पण माहीत नाही आहे. आपण इतक्या चांगल्या संस्कृती आणि संस्कारामध्ये वाढणारी लोकं होतो, परंतु हळूहळू बोलतात ना विद्या उदंडची शिकला प्रसंग मान चुकतच गेला, कोण पुसे त्या विद्येला. मनुष्य आता खूप शिकला आहे, त्याला लाख 1.5 लाख 2 लाख पगार पण भेटतो आहे, परंतु त्याला लोकांशी कसं वागायचं, आपण कोणाशी कसे रिस्पेक्ट केली पाहिजे, परत कोणाला किती आदर दिला पाहिजे, परत कुठे कसं वागलं पाहिजे हे कळत नाही. आज पनवेल कोर्टामध्ये गेलो होतो आम्ही गेल्या वेळेस, 2.5 लाख फाईल पेंडिंग आहेत घटस्फोटाच्या. लोकं लग्न तुटण्यासाठी करतायत का नाही करते, लोकांना कळत नाही आपण प्रमाणात कसं प्रामाणिक कसं राहिलं पाहिजे. परत आपण ही मर्यादा म्हणजे काय असते स्त्रीला कळत नाही आहे. मर्यादा ही स्त्री सीतामातेकडून शिकण्यासारखी आहे. जेव्हा रावण यायचा तेव्हा त्या अशा हातात बोलतात ना काडी घ्यायच्या आणि बघायच्या, पण रावणाकडे बघत पण नव्हत्या. म्हणजे याचा अर्थ एका स्त्रीला कळायला पाहिजे आपण आपला पुरुष सोडून परपुरुषाकडे बघितलं नाही पाहिजे, हे आपल्या धर्मात शिकवलं आहे. परंतु आपल्या धर्माचं हे नाही फक्त जय श्रीराम जय सिया माता करायचं आणि बाहेर फालतूक धंदे करायचे, हे असं धर्म नको आहे. माझं धर्माचं म्हणजे धर्म आचरण करणं प्रचंड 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 महत्त्वाचं आहे. आज धर्माबद्दल बोलतात ना, आज आत्ताच आपली एक डिबेट झाली, त्याच्यामध्ये पण मला बंधूंनी विचारलं, कट्टरता वाढते. आता भगवे कुर्ते घातले, भगवे झेंडे घेतले आणि स्टेटसवरती जय श्रीराम ठेवलं म्हणजे तुमच्यातलं धार्मिकता नाही. धार्मिकता म्हणजे काय? धार्मिकता म्हणजे एकच ही गोष्ट होते की धर्म म्हणजे काय, तुमचं धर्मार्चन, धर्माचं आचरण म्हणजे तुम्ही कसं वागलं पाहिजे, तुम्ही स्वतः धर्माचा अभ्यास केला पाहिजे, इतरांच्या धर्माचा आपण आदर केला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, तर निश्चितपणे आपण लोकांच्यामध्ये आपल्या चांगला मेसेज देऊ शकतो.
खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी सांगितलं आहे. जाता जाता फक्त एवढंच मी त्यांना विचारणार आहे की आपल्या प्रेक्षकांना आणि राम मंदिराबद्दल तुम्ही काय सांगाल आणि रामाकडून आपण काय शिकलं पाहिजे हे देखील आपल्या प्रेक्षकांना सांगा.
जय श्रीराम सर्वांना. राम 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 म्हणजे रामाचं नावच हा बोलतात ना सहस्त्रनाम बोलतात, विष्णूच्या सहस्त्रनामांच्या बरोबरचं श्रीरामाचं नाव आहे. परंतु श्रीरामाचं नामस्मरण करताना आपल्याला अस्थि मांसाचे शरीर पापच घडे, तदनंतर ऐसे हे पापाचे शरीर घडिले असे मनुष्याला कळायला पाहिजे. आपल्या पायाच्या नखापासून केसाच्या टोक्यापर्यंत आपण नाशवंत आहोत आणि हे जेव्हा कळतं तेव्हा माणसाच्या शरीरात असलेला अहंकार, अहंभाव ढळतो. म्हणजे आणि राम माणसांनी ना आजकाल कट्टरता करण्यापेक्षा मला वाटतं अभ्यासू बनणं खूप गरजेचं आहे आणि श्रीरामांकडून मर्यादा शिकली पाहिजे आपण. श्रीरामांकडून आपण प्रत्येकाला बोलतात ना आदर देणं, वडिलांशी कसं वागणं, आईच्या शब्दाला किती महत्त्व देणं, भावांशी कसं राहणं, पत्नीसाठी काय करणं, ते सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून शिकण्यासारख्या आहेत. आणि निश्चितपणे माणसांनी जर कसं माहिती आहे का, दोन शब्द बोलणं खूप सोपं आहे, ते पाळण्यासाठी तसं माणसाला त्या स्टडी वर्क करायला लागतं. तुम्ही जिमसाठी बोलू शकतो, अशी बॉडी होते तशी बॉडी होते, परंतु त्यासाठी वर्कआउट करणं, मग आयुष्यामध्ये ना काही गोष्टी असतात त्याच्यासाठी आपण स्वतः प्रयत्न करणे प्रचंड महत्त्वाची गोष्ट आहे.
खूप चांगल्या पद्धतीने दादांनी सांगितलं आहे. जाता जाता आपल्या प्रेक्षकांना, राम भक्तांना काय संदेश द्याल 22 तारखेबद्दल?
जय श्रीराम. कसं माहिती आहे का, आपण राहतो हिंदुस्थानात, इथे विविधतेने नटलेले सर्व धर्म आणि सर्व समाजातील लोक आहेत. प्रत्येकाला बघा कसं माहिती आहे, श्रीराम मंदिर असं नाही का फक्त हिंदूंची अस्मिता आहे. श्रीराम मंदिर बघायला म्हटलं ना, तिथेशी आता सर्वांना तिथेशी प्रवेश आहे, तुम्ही चेक करू शकता. तिथेशी असं नाही का तिथे अस्पृश्यता वगैरे काही नाही आहे. तुमच्या मनात श्रीरामाबद्दल श्रद्धा असावी, तिथे तुम्हाला घेतील. परंतु रामांनी स्वतः शबरीची उष्टी बोरं खाल्लेली आहेत, त्यांनी दाखवलेले कधी कोणाला कमी समजू नका किंवा कधी कोणाचं हीन भावना करू नका. या सर्व गोष्टी श्रीरामांनी शिकवलेत, आपण त्या पण बघितल्या पाहिजेत. कोणाचाही द्वेष तिरस्कार न करता आपण सर्वांना प्रेमाने जवळ केली पाहिजेत. आणि मला वाटतं युवकांनी एक गोष्ट केली पाहिजे. सर्व गोष्टी करत असताना मुळात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की जेव्हा तुम्ही काम करता, जेव्हा तुम्ही देव देश धर्म समाज बोलता, तेव्हा तुम्ही त्यासाठी काय करता हे महत्त्वाचं आहे. आणि मला वाटत नाही की तुम्हाला 24 तास द्यायचे असतात धर्मासाठी, तुम्ही थोडंसं 15-20 मिनिटं जरी दिले. आपण आता विश्व हिंदू परिषद बजरंग दल बोलतो, आणि बजरंग दलचं काम काय आहे की आपण काय फक्त मुसलमानांच्या विरोधात काम नाही करत, ते आपण काय ख्रिश्चनांच्या विरोधात काम नाही करत आहेत. आपण काय करतो, ते ज्या गोष्टी चुकीच्या घडतात त्याच्यावर ॲक्शन घेण्याचं काम करतो. म्हणजे गोमाता आहे, गाय आहे, आता दोन माणसांना किडनॅप केलं आणि त्यांची मर्डर केली तर किती पोलीस धावतील, परंतु त्याच्याच रस्त्यावरच्या गायी उचलून घेऊन जातात आणि त्याच्यानंतर त्यांची तस्करांकडून हत्या होते आणि त्याच्यावरती कोणी शब्द पण काढत नाही. अशा वेळेस बजरंग दल कार्य करतो आणि गोरक्षणाचं काम करतो. आज बघायला गेलो ख्रिश्चन धर्मातील मुली असतील, बौद्ध समाजातील असतील, कोणत्याही जाती धर्मातील असतील, आम्ही लव जिहादमधून मुलींना वाचवतो. म्हणजे असं नाही का ते धर्माचं आहे, पण काय होतं कधी कधी लव जिहाद होतो. सर्व मुसलमान करतात असं नाही बोलत आहे, पण काही अशी लोकं आहेत की जी फक्त जिहाद डोक्यात ठेवून चालतात आणि त्याच्यातून मग मुलींना फसवलं जातं, त्यांच्या हत्या केल्या जातात. मग या गोष्टींना जर बसवणार कोणतं तर विश्व हिंदू परिषद बजरंग दल करतं. आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानाचं पण कार्य कसं उत्तम प्रकारचं चालतं, ज्याच्यातून शिवछत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल रक्तगटाची युवा पिढी निर्माण करणे, देवदेश धर्माप्रती प्रेम निर्माण करणे आणि हे काम करणं, याच्यासाठी या संघटना काम करत असतात. आणि त्या संघटना काम करतात त्यांचा हेतू काय, मूळ हेतू काय सर्वांना समजलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही आता चांगल्या प्रकारे मला बोलवलं आणि त्याबद्दल दोन शब्द बोलण्याची मला संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद. हा,
प्रेक्षकांना 22 तारखेसाठी काय सांगाल? 22 तारखेला राम जन्मभूमी उद्घाटन होणार आहे.
हे बघा कसं आहे माहिती का, श्रीराम येतात, श्रीराम येतात म्हणजे ते 500 वर्षानंतर संघर्षानंतरचा विजय म्हणजे प्रचंड. आता एक महिलेचं बघितलं, ती 30 वर्ष बोललेली नाही आहे, लक्षात घे, तिने मौनच व्रत धरलं आहे. म्हणजे अशी लोकं, अशी श्रद्धा आहे लोकांची की श्रीराम म्हणजे आता राम येतात आपल्या अयोध्येला, तर आपण आपलं घर आजूबाजूचा परिसर स्वच्छ केला पाहिजे, आपण 5 ते पणत्या लावल्या पाहिजेत. स्वच्छता ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, ह्या सर्व गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, श्रीरामाचं नामस्मरण केलं पाहिजे. श्रीराम जय राम जय जय राम नामस्मरण केलं पाहिजे. मंदिरात जाऊन आरत्या करू शकता तुम्ही चांगल्या चांगल्या प्रकारच्या. आणि दुसरी गोष्ट, आपण सर्वांनी एक गोष्ट ठरवली पाहिजे की आपल्या आजूबाजूला राहणारे इतर धर्मीय, इतर सामाजिक सर्वांना सोबत घेऊन समरसताचा अर्थ काय, आता बजरंग दलमध्ये समरसता हा खूप मोठा चालू विषय आहे की सर्वांना जवळ करा, कुणीही बाहेरची नाही, सर्व आपले आहेत. फक्त त्यांना कळवून द्या की तुम्ही आपले आहेत, तुम्ही पण आता असं वागू नका, आम्ही पण तसं वागत नाहीत. कारण शेवटी कशी टाळी एका हाताने वाजत नाही आहे. जेव्हा आपल्या धर्माला, हिंदू धर्माला कोणी पण तो देवदेवतांची विटंबना करतो, काही करतो, मग शेवटी आपल्याला ॲक्शन घ्यावी लागते, बोलावं लागतं. या गोष्टी असतात आणि प्रत्येकाने आनंद उत्साहाने साजरं करावा श्रीराम मंदिराचं प्राणप्रतिष्ठा सोहळा. जय श्रीराम, धन्यवाद.
खूप चांगल्या पद्धतीने दादांनी सांगितलं आहे राम मंदिरासाठी काय केलं पाहिजे किंवा राम मंदिर होणार आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे. त्या दिवशी नक्कीच सर्व हिंदूंनी दिवाळी साजरी केली पाहिजे असं आपला माणूसच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा आपला माणूस यूट्यूब चॅनल. त्याला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.